नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एम पी एस सी आयोगाचं जे आलेलं प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आजच्या प्रसिद्धीपत्रकाचा विषय आहे दिव्यांग व्यक्तींना परीक्षेच्या वेळी सहाय्यक व इतर सोयी उपलब्ध करून देण्याबाबतचं एम पी एस सी आयोगाचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. दिव्यांग कल्याण विभाग क्रमांक जो आहे तर त्याच्यानुसार हे प्रसिद्धीपत्रक जे आहे एम पी एस सी आयोगाने प्रसिद्ध केलेलं आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षेच्या वेळी दिव्यांग उमेदवार संगणक प्रणालीवर आधारित परीक्षा देण्यास सक्षम नसल्यास त्यांच्या प्रमा मागणीप्रमाणे सहाय्यक तसेच उन अन्य सुविधा उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने आयोगाच्या संकेतस्थळावर दिव्यांग उमेदवाराकरता मार्गदर्शक सूचना प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार आयोगामार्फत प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर केल्यानंतर संबंधित दिव्यांग उमेदवारांना सहाय्यकाची मदत घेण्याची आणि भरपाई वेळेची आवश्यकता असल्यास आयोगाकडे संबंधित सर्व कागदपत्रासह संदर्भ शासन निर्णय पत्रकान्वये तरतुदीनुसार विनंती अर्ज जो आहे तर त्याच्यानुसार जे आहे तर ते देण्यासंदर्भातलं आलेलं एम पी एस सी आयोगाचं हे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचं प्रसिद्धीपत्रक आहे. जाहिरात क्रमांक एकशे बारा दोन हजार पंचवीस, संवर्ग जो आहे दुय्यम निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, गट क मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार तेवीस. परीक्षेचा दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. परीक्षा केंद्र जे आहे ते मुंबई असणार आहे. विनंती अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. तर याचं पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे किंवा तुम्ही एम पी एस सी आयोगाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावरही जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. जर विद्यार्थ्यांना याची फॅसिलिटीचा लाभ घ्यायचा असेल दिव्यांग उमेदवारांना तर त्यांच्यासाठी आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. याच्यामध्ये सर्व इन्स्ट्रक्शन देण्यात आले आहेत. इन्स्ट्रक्शन व्यवस्थित वाचा आणि नंतरच तुम्ही अप्लाय करा. हे होतं एम पी एस सी आयोगाचं आलेलं जे नवीन अपडेट आहे त्याच्या संदर्भातल्या अपडेटेड माहितीचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओ लिंकला शेअर करा. धन्यवाद.